जय श्रीराम. आज बीड जिल्ह्यामध्ये पाटोदा पोलिसांच्या मदतीने दोन आयशर टेम्पो ताब्यात घेतले. एका आयशर टेम्पोमध्ये जवळपास 22 गायी दाटीवाटीने कोंबून त्या बीड येथील कत्तलखान्यामध्ये कत्तलीसाठी घेऊन चालले होते, तर दुसरा आयशर टेम्पोमध्ये जवळपास 12 टन गोमांस आहे. हे सर्व गोमांस खडकत गावामधील कुख्यात गोमाफिया रईस शेख याने 100हून अधिक गाई बैलांची कत्तल करून ते टेम्पोमध्ये मांस भरून हैदराबाद या ठिकाणी विक्रीसाठी चालले होते. पोलिसांच्या मदतीने महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. माझी माननीय SP साहेबांना आणि माननीय कलेक्टर साहेबांना विनंती आहे की बीड जिल्ह्यामध्ये गोवंश हत्याबंदी कायद्याची कडक अंमलबजावणी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे खडकत गावामधील 7 महिन्यापूर्वी जे बेकायदेशीर कत्तलखाने आपण प्रशासनाच्या मदतीने उद्ध्वस्त केले, त्याच गावामध्ये त्याच ठिकाणी पुन्हा नव्याने गोमाफियांनी कत्तलखाने उभे करून राजरोसपणे मोठ्या प्रमाणामध्ये गाई बैलांची कत्तल चालू ठेवली आहे. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण हे तातडीने स्वतः लक्ष घालून थांबवलं पाहिजे, अन्यथा आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चाचं जन आंदोलन आम्ही उभं करू, याची नोंद प्रशासनाने घ्यावी. धन्यवाद. जय श्रीराम, जय गोमाता.
क्या बात, बहुत बढ़िया. अभी.